हॅलो विवर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. तर आज मी एकदम निसर्गाच्या सानिध्यात असं वाटतंय ना? <laughs> हो, निसर्गाच्या सानिध्यातच आहे आणि पाठून रिक्षा पण जात आहेत. तर आज मी आले शूटिंगसाठी बाहेर. साहेब घरी होते. साहेब हाय. साहेब घरी होते आणि दुसरा साहेब आपला कॅमेरामॅन पण रेडी होता, मग त्याला पण घेऊन आलो. त्यांचा आता फोटोशूट झालाय. साहेबांची भरपूर गाणी झाली, माझं एकच झालंय, फोटोशूट पण झालाय. आणि इकडे आमची ही मेकअप मॅन, ज्यांना आम्ही मेकअप मॅनसाठी आणि ड्रायव्हिंगसाठी आणलेलं आहे, त्यांचं काहीतरी वेगळंच चालू झालंय, त्यांचा वेगळा फोटोशूट चालू झालाय. क्या दादा, कुछ बोलोगे दादा?
कॅमेरामॅन बनून राहिलोय.
<laughs> क्या जिंदगी हो गई है तुम्हारी.
काय झालंय मला?
तुम्ही काय बोलू राहिले?
पण सीन बघ अर्णव, सीन बघ ना, काय भारी आहे, ढगाळ आहे.
तुम्ही चांगले फोटोग्राफर, कॅमेरामॅन आम्ही सिलेक्ट केला म्हणून यांना आम्ही
नाही नाही, तुम्ही परत बोला, तुम्ही काय बोलताय?
तुम्ही काय बोलू राहिले? तुम्ही चांगले कॅमेरामन आहे म्हणून तुम्हाला आम्ही इन्व्हाइट केले <laughs> आणि तुम्ही चांगले करता म्हणून लोक आम्हाला चांगले व्ह्यू देतात, लाईक देतात.
हा. <laughs> हा, म्हणजे सर्व क्रेडिट तुमचंच आहे साहेब.
हा.
पप्पा तुला क्रेडिट देत आहेत.
हो.
काय म्हणतो आता बँक अकाउंट मध्ये 1000 रुपये टाक.
<laughs> बस बस हजार.
क्रेडिट क्रेडिट नको, डेबिट क्रेडिट.
मला वाटलं हजार शून्य बोलशील तू. <laughs> हा
मी जास्त नाही घेत आता, जरा छोटा लेवल आहे ना अजून.
अच्छा.
डायरेक्टर मोठा लेवल झालो ना तर मागील का.
हा. <laughs> बाय, मधीच गाणं लावतात, मला कॉपीराईट लागेल तर. चला आता आपण निघूया ना अर्णव. चला साहेब मॅडम.
चला, ओके, बाय बाय.
ए, निसर्ग हा पर्पल झालंय सगळं.
छान.
बघ. वाव.
फोटो काढूया.
आणि खूप सारे टेक घेतल्यावर मी छान टेक दिले, पण माझा लेक एका पण टेकला सॅटिस्फाईड होत नाही कधीच.
हो, मी चुकीचाच आहे.
मला माहिती आहे.
ए, तुम्ही काय बोलू राहिले?
Thank you.
आपल्याला अंधेरा झाले, घरी जायला लेट होत आहे आपल्याला. चला.
ठीक आहे, आता फोटो काढूया एक दोन आणि जाऊया.
तर चला एक हा एक आमच्या सोबत
मोमोज खायला.
नेहमी सारखीच ना तू अशीच कर मला.
मी मोमोज नाही खाणार तर कोण खाणार?
हा, त्या मोमोजवाल्याचं दुकान बंद होईल नाही तू नाही खाल्लेस तर.
मग काय?
गाड्यांचा आवाज बघ किती आहे. राणी मोमोज खायला पण बघा किती लांब येते. स्पेशल आहे ना, स्पेशल लडकी.
मम्मी, मला पेस्ट्री पण पाहिजे.
पेस्ट्री पण पाहिजे. पेस्ट्री कशाला पाहिजे? पेस्ट्री काय खायची, दात खराब होतात लहान मुलांचे.
मला पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे.
तू आधी मोठी हो, मग मी तुला पेस्ट्री घेणार आम्ही.
ओके, मी मोठीच आहे.
बरं जा घे बघ. ओके काय समोर मला माहिती आहे, ओके दिसल्यावर तुझी नाटकं चालू होतील. जा घे. राणी जरा मोठी हो ग.
माहित नाही.
राहिली ना.
अरे त्या ओ केक मध्ये जायला पण तुला मम्मी पाहिजे सोबत. जा एकटी जा जा, मी इथून शूट करते तुला, मी बघतेय तुला, जा. ह्या मोमोज वाल्याकडचे मोमो पाहिजे राणीला.
नाही,
हा.
ये ना.
मी कशाला येऊ, जा ना. तर भैया आलो घरी, आलो घरी आणि आता नाश्ता तर मुलीने पाहिलातच, राणीने मोमोज आणि पेस्ट्री घेतली आहे. माझी साडी कशी आहे कमेंटमध्ये सांगा. अर्णवला मी साडी नेसलेला आवडत नाही ना, म्हणून नक्की सांगा. मला कसं म्हणतो रस्त असते. ही साडी इतकी सॉफ्ट आहे ना, मलई सिल्कची साडी आहे. कशी टुपेल सांगा? मलई सिल्क तुटते का कधी? माझा लेक पण साडी टुपत असेल म्हणून आज बरोबर ॲक्टिंग नाही करे, समजलं नाही? त्याला साडीत मी आवडतच नाही ना, म्हणून नखरे नखरे करत होता. तर कमेंटमध्ये म्हणून सांगा की अर्णवच्या मम्मीची साडी छान आहे. आणि कसा वाटला आजचा व्लॉग नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करत जाओ.